मित्रांनो, तुम्ही कोणत्या लोकांचं अनुकरण करत राहतात, कोणत्या प्रकारच्या लोकांच्या विचारांचा प्रभाव तुमच्यावर सातत्यानं पडत राहतो, अगदी त्याच प्रकारे मित्रांनो तुमचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी घडत जातं. तुम्ही जर कर्तृत्ववान व्यक्तींचा सोबत तुम्ही सातत्यानं राहिलात तर तुम्ही सुद्धा निश्चित कर्तृत्ववान व्यक्ती होणार. तुम्ही जर एखाद्या विचारवंतासोबत मैत्री केली आणि तुम्ही त्याच्यासोबत सातत्यानं राहिलात तर भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा निश्चित एक चांगले विचारवंत होणार. खरं तर मित्रांनो, समोर असणाऱ्या त्या व्यक्तीचा विचारांचा प्रभाव हळूहळू तुमच्या व्यक्तिमत्वावर त्या ठिकाणी पडत जातो आणि तुमचंही व्यक्तिमत्व त्या ठिकाणी त्याच्यासारखंच खऱ्या अर्थानं घडत जातं. एकदा मित्रांनो, गरुडाचं अंड कोंबडीच्या पखाखाली ठेवण्यात आलं आणि यथावकाश त्या अंड्याला ऊब मिळाल्यानंतर त्या अंड्यातनं गरुडाचं पिल्लू त्या ठिकाणी बाहेर आलं. खरं तर आता ते गरुडाचं पिल्लू त्या कोंबड्यांमध्ये राहू लागलं, त्या कोंबड्यांमध्येच खेळू लागलं. बघता बघता ते गरुडाचं पिल्लू त्या कोंबड्यांमध्येच त्या ठिकाणी मोठं झालं आणि आता ते गरुडाचं पिल्लू त्या कोंबड्यांसारखंच त्या ठिकाणी जगू लागलं. कोंबड्यांसारखंच जमिनीवर पडलेले धान्य धान्याचे कण त्या ठिकाणी ते गोळा करू लागलं आणि ती धान्याची कणं त्या ठिकाणी ते खाऊ लागलं. खरं तर त्याचं जगणं कोंबडीसारखंच त्या ठिकाणी झालं. ते गरुडाचं पिल्लू खूप मोठं झालं, पण तरी देखील त्याला आकाशामध्ये उंच उडता येत नव्हतं. कारण मित्रांनो, त्या गरुडाच्या पिल्लानं अनुकरण केलं त्या कोंबडींचं. खरं तर मित्रांनो, एकदा त्या गरुडाच्या पिल्लानं आपल्यासारखाच आकाशामध्ये उंच उडणारा गरुड पक्षी बघितला आणि त्यावेळेस त्या गरुडाच्या पिल्लानं आपल्यासोबत असणाऱ्या कोंबड्याला विचारलं की आकाशामध्ये तो उंच उडणारा पक्षी कोण आहे? आणि त्यावेळेस त्या कोंबड्यानं त्या गरुडाच्या पिल्लाला उत्तर दिलं की आकाशामध्ये उंच उडणारा तो पक्षी म्हणजे गरुड पक्षी आहे. आणि त्यावेळेस त्या गरुडाच्या पिल्लानं त्या कोंबड्याला विचारलं की मला नाही का त्याच्यासारखं आकाशामध्ये उंच उडता येणार? आणि त्यावेळेस तो कोंबडा त्या गरुडाच्या पिल्लूला म्हणतो, अरे ते कसं शक्य आहे, तू तर एक साधा कोंबडीचा पिल्लू आहे आणि मग तुला कसं काय ना आकाशामध्ये उंच उडता येणार? आणि त्यावेळेस मित्रांनो, त्या गरुडाच्या पिल्लाला ती गोष्ट खरी वाटली आणि तो स्वतःला कोंबडीचं पिल्लूच म्हणून समजू लागला आणि भविष्यामध्ये सुद्धा तो कोंबडी कोंबडीसारखंच त्या ठिकाणी जगत राहिला आणि अखेर त्याचा आयुष्यामध्ये काही न करता त्याचा जीवनाचा त्या ठिकाणी शेवट झाला. खरं तर मित्रांनो, समाजामध्ये असे अनेक व्यक्ती असतात की त्यांच्यामध्ये प्रचंड कला, प्रचंड क्षमता त्या ठिकाणी असते, पण त्यांच्यामध्ये असणाऱ्या गुणांची जाणीव त्यांना आयुष्यभर कधीच होत नाही आणि त्याच प्रकारे त्यांचा जीवनाचा शेवट त्या ठिकाणी होऊन जातो. एक विचारवंत म्हणतो मित्रांनो की स्वतःमध्ये असणाऱ्या सुप्त गुणांची आणि शक्तीची जाणीव न होता अनेक व्यक्तींचा जीवनाचा शेवट त्या ठिकाणी होत असतो. अगदी त्याच प्रकारे मित्रांनो, अनेक व्यक्तींना आपल्यामध्ये असणारं वेगळंपण त्यांना ओळखता येत नाही.
आणि तसंच मित्रांनो ते व्यक्ती खऱ्या अर्थानं आयुष्य जगत असतात. खरं तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा गरुडासारखी आकाशामध्ये उंच झेप घ्यायची असेल तर गरु गरुडाचं कौशल्य तुम्हाला आत्मसात करावं लागणार. खरं तर तुम्हाला एक कर्तृत्वान व्यक्ती व्हायचं असेल तर तुम्हाला सुद्धा कर्तृत्वान व्यक्तींसोबत त्या ठिकाणी राहावं लागणार, त्यांच्या विचारांचं अनुकरण तुम्हाला करावं लागणार. आणि ज्यावेळेस आपण इतर कर्तृत्वान व्यक्तींसोबत सातत्यानं राहतो, त्यांचं विचारांचं अनु अनुकरण करतो, त्यावेळेस त्या समोर असणाऱ्या व्यक्तींचा विचारांचा प्रभाव हळूहळू आपल्यावर पडतो आणि मित्रांनो भविष्यामध्ये आपलं सुद्धा व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं त्यांच्यासारखं घडत जातं. म्हणून मित्रांनो आयुष्यामध्ये तुम्हाला काही करायचं असेल तर जे काही व्यक्ती मोठे झाले, जे काही व्यक्ती महान झाले, त्यांचा चरित्राचा, त्यांचा इतिहासाचा अभ्यास करा आणि त्यांच्यासारखं आयुष्यामध्ये वेगळं काहीतरी करून दाखवण्याचा प्रयत्न करा. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.